नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आमच्या युट्यूब चॅनलमध्ये. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. स्पर्धा परीक्षा तसेच शासकीय सेवेतील सर्व माहिती आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून उपलब्ध करून देत असतो. तर महाराष्ट्र शासन आयुक्त वैद्यकीय शिक्षण संशोधन आयुष म्हणजे D M E R साठी स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीस विविध पदासाठीची जाहिरात ही प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये एकूण पंधरा प्रकार सॉरी एकूण सतरा प्रकारची पदे आहेत. यासाठी ही स्पर्धा परीक्षा होणार आहे. यामध्ये एक महत्वाचं पद समाविष्ट नाही, जे की पदसंख्येने सर्वात मोठे आहे, जे आहे स्टाफ नर्स हे पद. यासाठी सुद्धा काही दिवसामध्ये जाहिरात येऊ शकते. त्या संदर्भात सुद्धा हा व्हिडिओ महत्वाचा असणार आहे. या D M E R परीक्षेसाठीची जी परीक्षा होणार आहे त्या परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे आणि यावेळेच्या भरतीमध्ये एक महत्वाचा बदल केलेला आहे तो सुद्धा आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कोणी स्किप करू नका. या संदर्भातील सर्व माहिती आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती होऊन जाईल. तर D M E R साठी परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीने कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन होणार आहे. यासाठी प्रत्येक प्रश्नासाठी दोन गुण देण्यात आलेले आहेत. एकूण शंभर गुण दोनशे मार्कासाठी असतील आणि या परीक्षेत पास होण्यासाठी आपणास किमान किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक आहे, म्हणजे नव्वद गुण आपणास प्राप्त करणे आवश्यक आहे. त्यानंतरच आपण गुणवत्ता यादीमध्ये समाविष्ट व्हाल. त्यापेक्षा कमी मार्क पडले तर आपण गुणवत्ता यादीमध्ये येणार नाहीत. तसेच या परीक्षेसाठी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी यावर प्रत्येक विषयाला तीस गुण असे एकशे वीस गुण ठेवण्यात आलेले आहेत आणि चाळीस प्रश्न हे व्यावसायिक चाचणी टेक्निकल क्वेश्चनसाठी असणार आहेत, जे जे की ऐंशी मार्कासाठी असतील. त्यानंतर पुढे ज्या उमेदवारास समसमान गुण पडतील त्यांना शासन निर्णय दिनांक चार मे दोन हजार बावीस मधील तरतुदीनुसार त्यांची निवड करण्यात येईल, ज्यामध्ये वय आणि शैक्षणिक अर्हता यासारख्या पात्रतेचा समावेश आहे. ती निकष लावून समान गुण पडलेल्या उमेदवाराची निवड करण्यात येईल. त्यानंतर स्पर्धा परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार असून या परीक्षेमध्ये फक्त लेखी गुणाच्या आधारेच निवड केली जाणार आहे. कोणत्याही मुलाखत या पदासाठी घेतली जाणार नाही. त्यानंतर पुढे पदसंख्येनुसार येणाऱ्या अर्जाची संख्या ही जास्त असल्याने ही परीक्षा एकापेक्षा जास्त सत्रामध्ये आयोजित करण्यात येणार आहे. अशा विविध सत्रातील परीक्षे प्रश्नपत्रिकेचे स्वरूप आणि त्याची काठिण्य पातळी तपासण्यात येऊन त्यांचे सामान्यकरण म्हणजेच नॉर्मलायझेशन हे संबंधित कंपनीकडून म्हणजेच टी सी एस कडून केले जाणार आहेत आणि त्याची माहिती त्यांच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसेच नॉर्मलायझेशन गुणांकन पद्धत ही सर्व परीक्षार्थी यांना बंधनकारक राहील, याची सर्व परीक्षार्थींनी नोंद घ्यावी. म्हणजे एकापेक्षा जास्त शिफ्ट झाल्या समजा दोन तीन चार तर प्रश्नपत्रिकेची काठिण्य पातळी हार्डनेस पाहून त्याचं नॉर्मलायझेशन केले जाणार आहे आणि हे नॉर्मलायझेशन सर्वांना बंधनकारक आहे. परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांनी ही बाब लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढे उमेदवारास एकापेक्षा अधिक पदासाठी अर्ज करायचा झाल्यास प्रत्येक पदासाठी स्वतंत्र अर्ज आणि परीक्षा शुल्क भरावे लागणार आहे. एकापेक्षा जास्त पदासाठी जर उमेदवाराकडे पात्रता असेल तर त्यासाठी सुद्धा ते अर्ज करू शकतात. फक्त स्वतंत्र अर्ज आणि स्वतंत्र परीक्षा शुल्क हे त्यांना भरायचं आहे. त्यानंतर चुकीच्या उत्तरासाठी उमेदवारांना प्राप्त गुणामधून कोणताही गुण वजा केले जाणार आहे जाणार नाही, म्हणजेच निगेटिव्ह मार्किंग D M E R मध्ये नाही, ही सुद्धा बाब लक्षात घ्यायची आहे. त्यानंतर अतांत्रिक संवर्गातील उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक व तांत्रिक संवर्गातील वाहन चालक पदासाठी एकशे वीस गुणाची एकूण साठ प्रश्न परीक्षा व ऐंशी गुणाची व्यावसायिक चाचणी घेण्यात येणार आहे. परीक्षेचा कालावधी एक तास साठ मिनिट असणार आहे, ज्यामध्ये साठ बहुप्रश्न बहुपर्यायी प्रश्न एमसीक्यू असतील व व्यावसायिक चाचणी ऐंशी गुण ठेवण्यात आलेले आहे. प्रश्नपत्रिकेत खालीलप्रमाणे चार विभाग असतील, म्हणजे नॉन टेक्निकल संवर्गासाठी आहे एक तास साठ मिनिटाचा आणि यासाठी इंग्रजी पंधरा प्रश्न, मराठी पंधरा प्रश्न, सामान्य प्रश्न पंधरा प्रश्न, लॉजिकल ॲबिलिटी पंधरा प्रश्न, ज्यामध्ये मॅथ आणि रिझनिंग असणार आहे आणि ऐंशी गुणासाठी त्यांची व्यावसायिक चाचणी घेण्यात येणार आहे, हे तर लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर जे टेक्निकल संवर्ग आहे यामध्ये मराठीसाठी पंधरा प्रश्न असतील, इंग्रजीसाठी पंधरा प्रश्न असतील, एमसीक्यू टाईप असणार आहेत सर्व. त्यानंतर सामान्य ज्ञानसाठी पंधरा प्रश्न असतील, तसेच तर्क आणि अभिव्यक्त चाचणी म्हणजे मॅथ रिजनिंगसाठी पंधरा प्रश्न असतील, असे साठ प्रश्न एकशे वीस मार्कासाठी असतील. हे टेक्निकल संवर्गासाठी आहे, ज्यामध्ये नर्सिंग, फार्मासिस्ट, लॅब टेक्निशियन्स यासारखी पदे येतात. आणि त्यानंतर चाळीस एमसीक्यू म्हणजे चाळीस प्रश्न हे टेक्निकल विषयाशी संबंधित असतील. या पदासाठी एक तास सॉरी दीड तास हा वेळ असणार आहे, म्हणजे नव्वद मिनिटं हे टेक्निकल पदासाठी असणार आहेत.
नव्वद मिनिटामध्ये आपणास शंभर प्रश्न जे की दोनशे मार्कामध्ये आहेत हे सोडवायचे आहेत, ज्यामध्ये मराठीसाठी पंधरा, इंग्रजीसाठी पंधरा, सामान्य ज्ञान, तर्क आणि लॉजिकल ॲबिलिटीसाठी तीस प्रश्न आणि म्हणजे पंधरा पंधरा प्रश्न, सामान्य ज्ञान पंधरा आणि मॅथ रिजनिंग पंधरा असे तीस प्रश्न आणि टेक्निकल विषयाशी संबंधित चाळीस प्रश्न, असे शंभर प्रश्न दोनशे मार्कासाठी असतील. आणि यावेळेच्या भरतीमध्ये एक महत्त्वाचा बदल केलेला आहे, तो आता आपण पाहणार आहोत. तर या भरतीमध्ये जो जी प्रश्नपत्रिका आहे याचं चार विभागामध्ये, चार ग्रुपमध्ये डिव्हिजन केलेलं आहे आणि त्या डिव्हिजनला स्वतंत्र वेळ दिलेला आहे, तो आता पाहणार आहोत. वैद्यकीय शिक्षण व संशोधन व आयुष्य सॉरी वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष विभागाने संगणक आधारित प्लॅटफॉर्म प्लॅटफॉर्मवर आयोजित केलेल्या सर्व एमसीक्यू आधारित परीक्षामध्ये अनिवार्य कालमर्यादित विभाग लागू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. परीक्षा प्रक्रियेदरम्यान उद्भवणाऱ्या धोक्याच्या पार्श्वभूमीवर परीक्षेची सुरक्षा वाढवण्याच्या दृष्टीने हा उपाय लागू करण्यात आलेला आहे. म्हणजे चार विभागामध्ये याचं वर्गीकरण केलेलं आहे. यामध्ये या परीक्षामधील प्रश्नपत्रिका विविध कालमर्यादित गटामध्ये विभागल्या जातील, ते गट आपण खाली पाहणार आहोत. उदाहरणार्थ D M E R परीक्षेतील प्रश्नपत्रिकेत वाहन चालक उच्च श्रेणी लघुलेखक व निम्न श्रेणी लघुलेख चार चार काले कालमर्यादित ग्रुप एबीसीडी असल्यास प्रत्येक ग्रुपमध्ये पंधरा प्रश्न असतील आणि पंधरा मिनिटाचा वेळ दिला जाईल. आधीच्या ग्रुपसाठी दिलेला वेळ पूर्ण केल्याशिवाय उमेदवारांना पुढील विभागात जाणार नाही. म्हणजे चार विभाग केलेले आहेत, चार विभागात पंधरा पंधरा प्रश्न असतील आणि त्यामध्ये एक विभाग पूर्ण केल्याशिवाय पुढील विभागात आपल्यास आपणास जाता येणार नाही, हे पण इथं लक्षात घ्यायचं आहे. या व्यतिरिक्त उमेदवारांना दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर त्या गटातील प्रश्नाचे पुनर् पुनरावलोकन करण्याची किंवा त्याच त्याच्या प्रतिसादात बदल करण्याची परवानगी दिली जाणार नाही. आधीच्या विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर पुढील विभागातील प्रश्न आपोआप सुरू होतील. म्हणजे वेळ संपण्याआधी आपणास सर्व प्रश्न हे सोडून घ्यायचे आहेत. एक विभाग संपल्यानंतर पुढच्या विभागासाठीचा वेळ आपोआप सुरू होईल आणि अगोदरच्या विभागातील जर प्रश्न राहिले असतील तर ते आपणास सोडवता येणार नाही. त्यामुळे पूर्ण विभागातील प्रश्न सोडवल्याशिवाय पुढे जायचं नाही आहे. त्यानंतर उमेदवारांनी प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला असो वा नसो असा कोणताही प्रश्न पुनर् पुनरावलोकनासाठी चिन्हांकित करण्याचा पर्याय दिला जातो. याचा अर्थ असा की उमेदवारांनी चिन्हांकित केलेले प्रश्न हे त्या विभागासाठी दिलेली वेळ संपण्यापूर्वी उमेदवार पाहू शकतात. म्हणजे एखादा प्रश्न आपण सोडवला नाही, फक्त मार्क फॉर रिव्ह्यू केला तर तो प्रश्न आपण त्या विभागातील वेळ संपण्याआधीच कंप्लीट करायचा आहे. मार्क फॉर रिव्ह्यू केलेला सोडवलेले प्रश्न तर सोडवलेलेच आहेत, पण जो मार्क फॉर रिव्ह्यू केलेला आहे हा त्या विभागासाठी दिलेली जी वेळ आहे ती संपण्याआधीच आपल्याला पूर्ण करायचा आहे. जर आपण तो प्रश्न सोडवला नाही तर तो प्रश्न पुन्हा आपणास उपलब्ध होणार नाहीत. त्यानंतर पुनरावलोकनासाठी चिन्हांकित केलेल्या प्रश्नाचे मूल्यांकन केले जाईल, हे ते लक्षात घेणे आहे घेणे महत्वाचे आहे. तर येथे आपण ग्रुप आणि त्यासाठी दिलेला वेळ पाहणार आहोत. तर व्यावसायिक चाचणी आवश्यक असलेले पदे वाहन चालक, उच्च श्रेणी लघुलेखक आणि निम्न श्रेणी लघु यासाठी आपण पाहू. त्यानंतर आपण टेक्निकल विषया टेक्निकल पदासाठी पाहू, म्हणजे नर्सिंग, फार्मासिस्ट, लॅब टेक्निशियन यासाठी. तर जे टेक्निकल नॉन व्यावसायिक चाचणी असलेले पद आहेत यामध्ये वाहन चालक, लघु लघुलेखक, उच्च श्रेणी व निम्न श्रेणी याचा समावेश होतो. यामध्ये group A, B, C, D यांचा समावेश आहे. यामध्ये ग्रुप ए मध्ये चार क्वेश्चन मराठीसाठी असतील, तीन क्वेश्चन इंग्लिशसाठी असतील, चार प्रश्न हे जनरल नॉलेजसाठी असतील आणि चार प्रश्न हे लॉजिकल ॲबिलिटीसाठी असतील. असे ग्रुप ए मध्ये पंधरा, बी मध्ये पंधरा, सी मध्ये पंधरा आणि डी मध्ये पंधरा आणि प्रत्येक विभागासाठी पंधरा मिनिटे असतील. ग्रुप ए साठी पंधरा मिनिट, बी साठी पंधरा, सी साठी पंधरा आणि डी साठी पंधरा. एकशे वीस मार्काची यांची ही व्यावसायिक चाचणी आहे. सॉरी एक एकशे वीस मार्कासाठी ही लेखी परीक्षा आहे आणि ऐंशी मार्कासाठी यांची टेक्निकल व्यावसायिक चाचणी आहे. असे पंधरा प्रश्न पंधरा मार्कासाठी असतील. ग्रुप ए मधील पंधरा प्रश्न सोडवल्यानंतर ग्रुपमध्ये ग्रुप बी मध्ये यांचा समावेश होणार आहे. पंधरा मिनिटानंतर पंधरा मिनिटाची वेळ संपली की ऑटोमॅटिक ग्रुप बी ची वेळ सुरू होईल. ग्रुप बी ची वेळ संपली की ग्रुप सी ची वेळ सुरू होईल. ग्रुप ए ची वेळ संपल्यानंतर त्यामधील प्रश्न राहिले असतील तर परत ग्रुप बी ए मध्ये येता येणार नाही. त्यामुळे पंधरा मिनिटामध्ये ग्रुप ए चे प्रश्न सोडून ग्रुप बी मध्ये जायचं आहे. असंच सर्व विभागात लागू होणार आहे. आता आपण टेक्निकल पदासंदर्भात पाहू. ज्या ज्यांना व्यावसायिक चाचणी लागू नाही यामध्ये नर्सिंग, फार्मासिस्ट, लॅब टेक्निशियन, इतर मेडिको सारखी पदे असणार आहेत. यामध्ये एकूण पाच ग्रुप केलेले आहेत. व्यावसायिक चाचणी असणाऱ्यासाठी चार ग्रुप होते, तर टेक्निकलसाठी पाच ग्रुप आहेत. प्रत्येक ग्रुपसाठी अठरा मिनिटं देण्यात आलेले आहेत. एकूण नव्वद मिनिटं आहेत सर्व परीक्षेसाठी. तर प्रत्येक ग्रुपसाठी वेळ बंधनकारक आहे अठरा मिनिटे. अठरा मिनिटामध्येच त्या ग्रुपमधील सर्व प्रश्न सोडवायचे आहेत. तर नर्सिंग फार्मासिस्ट साठी ग्रुप ए मध्ये मराठीसाठीचे तीन क्वेश्चन असतील, इंग्रजीसाठीचे तीन क्वेश्चन असतील, सामान्य ज्ञान व मॅथ रिझनिंगसाठी सहा क्वेश्चन असतील, म्हणजे तीन तीन प्रश्न दोन्हीचे घेतलेले आहेत. आणि जे टेक्निकल नॉलेज आहे व्यवसायाशी प्रोफेशनशी संबंधित यासाठी आठ क्वेश्चन असतील. असे वीस क्वेश्चन ग्रुप ए आणि प्रत्येक ग्रुपमध्ये असतील वीस क्वेश्चन आणि त्यासाठी वेळ असणार आहे अठरा मिनिटे. तर आपणास समजा ग्रुप ए मधील आपण वीस क्वेश्चन घेतलेले आहेत, त्यामधील दोन क्वेश्चन राहिले आणि अठरा मिनिटाचा वेळ संपला तर लगेच ग्रुप बी चा वेळ सुरू होईल. ग्रुप ए मध्ये तुम्हाला परत येणार येता येणार नाही. त्यामुळे ग्रुप ए मधील सर्व प्रश्न हे अठरा मिनिटामध्ये सोडवूनच ग्रुप बी मध्ये जायचं आहे. एखाद्या प्रश्नाला कन्फ्युजन असेल तर आपण मार्क फॉर रिव्ह्यू करून इतर प्रश्न सोडून अठरा मिनिटाच्या आतच परत येऊन तो मार्क फॉर रिव्ह्यू केलेला प्रश्न सोडवायचा आहे. त्यानंतर आपोआप ग्रुप बी मध्ये जाऊ शकता. ग्रुप ए मधील वेळ संपल्याशिवाय ग्रुप बी मध्ये जाता येणार नाही. अगोदरच्या परीक्षेमध्ये नव्वद मिनिटाचा मिनिटाचा वेळ होता आणि कोणताही प्रश्न आपण सोडू शकत होतो आणि परत येऊ शकत होतो. तर आता येथे असं नाही, तर ग्रुप वाईज डिव्हिजन केलेलं आहे. प्रत्येक ग्रुप हा अठरा मिनिटाचा असणार आहे. अठरा मिनिटामध्ये ते प्रश्न सोडायचे आहेत. त्यानंतर त्यामधील राहिलेले प्रश्न आपणास परत पाहता येणार नाहीत आणि सोडवताही येणार नाहीत. हे हा येथे नवीन नियम, नवीन तरतूद केलेली आहे. सुरक्षेच्या दृष्टीने केलेली तरतूद आहे असं D M E R चं म्हणणं आहे. त्यामुळे ही बाब सगळ्यांनी लक्षात घेऊन अभ्यासाचं नियोजन करावं. तेवढं परिपूर्ण प्रश्न आपणास सोडवता आले पाहिजेत. याचा प्रभाव वेळेवर होणार आहे. जी वेळ होती इतर प्रश्नाला देण्यासाठीची ती आता कमी झालेली आहे. कालमर्यादित पद्धतीनेच हे प्रश्न सोडवायचे आहेत. एका प्रश्नाला जवळपास नव्वद सेकंद सॉरी पन्नास सेकंदाचा वेळ आहे. त्यामुळे या दृष्टीने सर्वांनी नियोजन करायचं आहे आणि ही परीक्षा द्यायची आहे. येणाऱ्या परीक्षेसाठी सर्वांना शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जे नर्सिंगचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा येणाऱ्या काही काळात वॅकन्सीज येणार आहेत, येऊ शकतात. त्यामुळे सर्वांनी तयारी सुरू ठेवायची आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.